ही रुई आली आरती करायला. बाबा बाबा, हे रे चांगला आणले, भारी आणले रे. ठीक आहे, एकदा जेवण बिवण जा. मला माहित आहे तुम्ही जेवायला आले. आहेत आमचे गावचे भाऊ आल्या, निवल जावाला आल्या. पाया बिया परात रला पाहिजे बाजूला. पहिले होते जावाला आहे का यांचं? अरे इथं का कोलब्या बनवल्या ना, चिंबोऱ्या. चला, आपला गणपती आलो आता घ्यायला चिचपाड्याला आणि आता गणपती घेतो आणि आता आम्ही निघतोय.
Hi guys, welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललेलो आहे गणपती आणायला. सॅमीची करून आणि माझी करून
गणेश चतुर्थीच्या
खूप सारे शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो गणपती आणायला. ते मोदी सरकारची ड्रेसिंग कशी वाटतं?
एक नंबर भाई, तुझी ड्रेसिंग म्हणजे काय तोडत नाही एकदम.
याला खिशाबी.
कुठून आणली तुम्ही ही ड्रेसिंग?
लावती कंपाऊंड, सचिन कलेक्शनच्या दुकानातून.
सचिन कलेक्शनच्या दुकानातून?
हा.
आणि असे कपडे शिवायचे असतील तर?
सचिन कलेक्शनचे रंग जा आणि असे भारी भारी कपडे शिवा.
ठीक आहे.
चला, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत आम्ही.
तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या माझ्याकडून, रुपांशकडून हार्दिक शुभेच्छा. रुपांशने चालू केला ब्लॉग, खूप छान वाटला. भरपूर दिवसानंतर चालू केलाय आणि आता आम्ही चाललोय, आपला घरचा गणपती बाप्पा आणायला चाललोय. काल सुद्धा आपला माझ्या नवसाचा गणपती मी रुद्रांच्या घरी पोचून आलो आणि आता आपला जो पण घरचा आपला गणपती आहे तो सुद्धा आता आणायला चाललोय. तर चला, मम्मी पप्पांचं दर्शन घेऊ द्या आज आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. नको तो सातबारा गाणी हा रिलीज झाला आहे आपल्या Sammy kalan official या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा आणि खूप सारे शेअर करा, चांगले चांगले रील्ससुद्धा बनवा. आणि चला, आता आम्ही चाललो गणपती आणायला. आमच्या ब्लॉगमध्ये आज असेच कंटिन्यू राहा. आज जेवढे गणपती होतील माझ्याकडून तेवढे गणपती करणार आहे, गावातले किंवा बाहेरचे, कारण की बाहेर मॅकच्या घरी जायला लागेल, त्याच्या घरी गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा आहे आणि पाया पडून यायला लागेल. तर चला, निघतो आता आम्ही गणपती बाप्पा आणायला. बोला गणपती बाप्पा. चला गाईज, चाललो आता आम्ही आमचा गणपती बाप्पा आणायला. या वर्षी काही इले तर बेंड दिसले ना रस्त्यात?
कुठेच दिसत ना बेंड.
कुठेच दिसत ना बेंड. बंदी दे ना केली सरकारने बेंडांवर.
काल वाजवत ना गावान पण.
हा गे. बघू इथून ढोल पातक भेटले ते. चला बरं आमच्या मागे गाडीचे.
हा ना,
बेंड असलं जरा बरं वाटतंय.
रुपान शेटला अंगू.
मिनी बी गणपती आणले लुदा.
हा.
मिनी गणपती आणले.
मूर्ती छोटी.
छोटी आणले, पण तो नवस बोललेलो ना फेसबुकच्या टायमाला. आपलं 5 दिवसाचं बुरलं, तेव्हा 10 दिवसाच्या याला बोललेलो. रुद्रांची इथे नेला काल गणपती.
नेला म्हणजे काल?
मग तिकडे नेला गणपती.
कुठं?
रुद्रांची इथं.
तू नवस बोलले ना, तिकडे नेला.
हो, मग तिथंच बोललेलो.
त्यांची इथं मूर्ती?
हा, त्यांची इथं. मिठू, ए, मी तू कवर शांत बसले मी तू थंडी ना.
थंडी लागली का रे? ओकलास ना आधीच सांग संकेत ते अलाराम वाजव.
बाबा.
येशील आम्हाला.
बोलशील कोपरा डोक्यात आमचे.
दही भात.
माझ्या अंगावर उगल्या मला टेन्शन नाही, आपल्या जाऊन रास कपरत ना रुपांचे.
जित्याच्या अंगावर का काय?
याच्या अंगावर.
मला दुसरा कपरा तिथून गेल्यावर.
पण कट्यारचा हो येईल ना खुशबू.
वा.
कोबरा घालशील डोक्यात आमचे.
दही भात.
गाईज, याला असं मरले ना रात्रीने चांगला योग करत माहित इकडे आला ना असा बिलान हात घालतो ना चिंबोऱ्या करत.
चिंबोड्या ना मास लागतं त्याला.
मास लागतात. आता चित्रकार मग मकारी.
ये मथुर करशील ना?
मथुर मथुर.
चल.
मथुर.
हा, हे जमला.
ए, तुला मथुर दाखवू काय? चल जायचा.
हो ताई झोल्याची.
आवडाय झाली आजी.
हा, त्याला थंडी लागली वाटते.
थंडी लागली का रे?
नाही.
ते कोपऱ्यांवर
मरले भोगोशी.
फुगाची मारली माझ्या मेलो.
चला चला काहीच गणपती बाप्पा आणायला जायचा. चला, आपला गणपती आलो आता घ्यायला चिचपाड्याला आणि आता गणपती घेतो आणि आता आम्ही निघतोय. बघा आपला गणपती. रुपांश चल चल जे चल. का का तुला नाही येत? चला आता घेऊ गणपती आणि निघू. दरवर्षी आपला गणपती इथे असतं. गेल्या वर्षी लवकर नेलता म्हणून लवकर घरा पोहोचलेलो. या वर्षी टाइम झाला आणि गणपती घ्यायला पब्लिक बघा, रास पब्लिक. चला मूर्ती घेऊ आणि निघू आता न मग डायरेक्ट घरी पोहोचल्यावरतीच बेंड असतील तर मग लगेच. हो, गेल्या वर्षी हरकत काय फटाकडे घेता आता जाऊ. चला आपला देवबाप्पा चालला आता आपल्या घरी मस्त पैकी. आता आम्ही हे बेंड बेंड बघू, आज बेंड बघू. या वर्षी पण धमाका फटांगरे घ्यायचं ना आपल्याला इच्छा. गाईस, तर ये वलीला बेंडच भेटले ना आम्हाला, पण फटांगरे भेटले. बाकी आम्ही येलो तर बघतो तर ही इकडेशीन बेंड वाजतात राहुल बाईचं. चला इकडेशीन आता आपला गणपती आला आपल्या घरी. चला बाई, ही रुई येली आरती करायला. बाबा बाबा, हे रे चांगला आणले, भारी आणले रे. हा असा. यो आला बघ रुपांश. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर कंठी कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे कामनापूर्ती जय देव जय. भाविका जरा कमी आहे का इथे? शेरपा नाही आहे काय सांगता री, नुसती जोर का मग आता सिद्ध्याने मस्त वाईट घेतले. हे पण हे साया कसं आले अचानक आज आपल्या इकडे निघले? हा कर हे इकडे कसं चुकले त्या समज नाही मला. कालन पालटी नेले बाई. चला आपला इकडे गणपती बाप्पा आहे. अरे बाबा यो शेट परत विषयच संपला. इकडे शेण गणपती बाप्पा आपला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आलो मॅकच्या घरी. आपल्या गणपतीची आरती विरती झालेली आहे, जेवण वगैरे केलं, तर चाललो मॅककडे. इथं भाईची गाडी बघ खडी आहे, मॅक भाईची गाडी खडी आहे. आणि इकडे आमची गाडी झोपी झोपी बघा. <laughs> कसा काम आहे ना, लय लवकर उठले तो पण. चला जाता आता मॅकच्या घरात, तिथून जायचा परत मामाच्या घरा आगा. तर आता आलोय मॅककडे. गणपतीला मस्त डेकोरेशन केले आहे, एक नंबर. ओरिजिनल आहेत का? हो रे, ओरिजिनल आहेत, ओरिजिनलच सगळा. ही डुप्लिकेट आहेत, ही डुप्लिकेट आहेत. राधे राधे भाई. साहेब दरवर्षी कृष्णाचाच असतं मूर्ती. बघा इथे मस्त मूर्ती बाईची. इकडे आम्ही आता पाया पराला. बाई ताप पैसे पैसे मॅचचे करतो, पैसे उचलू दे लवकर. रुपांश इकडे इकडे लवकर आहे बा पैसे. जे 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 जे. अरे टाक टाक किशन टाक, किशन टाक.
मी पापा मजाक करता, मजाक मजाक
अरे टेक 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 काय टाक, किशन टाक, किशन टाक. <laughs> गाईज पैसे ठेवताय तशी ना, तुम्हाला वाटेल खरोखर घेतला. आम्ही माहित आहे ना ब्लॉग मध्ये काही बी करतो आखरीता. आणि यात ढिंचाक ढिंचाक नुसतं आवरा कलर करू ते चेंज. ए बंदच राहून दे. चला बघा आता मस्त वाटते का ना मूर्ती, एकदम भारी. नुसतीच लाईट ठेवलेली इकडून तिकडून यांनी. चला, मॅक भाईचं दर्शन घेतला. कधीच आम्ही मॅक भाईचं नाही, सॉरी, गणपती बाप्पाचं दर्शन घेतला ना.
माझ्या घरी येऊन आणि गणपती बाप्पा पहिला दाखवून म्हणजे हा ग.
दाखवला पाहिले भाई मा. हा सगळ्या गोष्टी केल्या, पण तुला आता एक सांगू घे, पायात नाही भरलो अजून.
बरोबर पहिला रुपांचा या काम नेहमी होतं, असंच होतं.
हा ना, ब्लॉग बनवत राहिले पण पायात नाही भरलो अजून मी.
बरोबर बरोबर.
हा हा, पाया नाही भरलो.
कसा रुपांनी येत, रुपांनी पाया पडले. रुपांचे कामान हुशार असत, हे कामान रुपांश हुशार असतोय.
रुपांश पडला, मीच ना पाया पडलो. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा.
मोरया. 160 रुपये भेटले, पत्ता गेला गाईज.
भेटले भेटले भेटले, टेन्शन नाही, टेन्शन.
160, 160, 110, 120, 170 झाले ना मग.
160 मध्ये टेन्शन नाही ना. अरे वा, काम भारी झालं ना आता विषय.
काम भारी, काम भारी. गणपती बाप्पा पैसे घेत ना, कानबिन कपशील माझे <laughs> ठेवतो.
नाही नाही नाही, कान कशाला कापल, असू द्या.
मग ए, का अजून काय
आणि भाई आमचा ए आपल्या चॅनलवर गाणी आले, नको तो सातबारा जाऊन बा.
नको तो सातबारा गाईस. गणपती नाही चालला तरी पण तो गणपती झाला 100% चाललच.
चालेल चालेल, मुद्दा पण मस्त स्टोरी.
हिंमत ठेवायची, हार नाही मानायची.
हा
एक गाणी भरला ना, दुसरी गाणी रेडी राहायचं.
रेडी रेडी, नक्कीच.
रेडी राहायचं.
आणि आपल्या रुपांश भाईचा बी आले ना गाणे.
असं पण आहे का माझी चॅनल तर नसू ते चालवले, पण बाकीचे काय सगळ्यांचे चालल्यान, तिथं आपण खुश आहोत आणि जेवढे त्यांनी मला गाणे घेतले या वर्षी सर्वांना thank you so much.
चालले. खुश आहोत. सर्वांना.
आणि खरंच भरपूर जणांनी टार्गेट केलं मला टाकायचा मागे, पण गणपती बाप्पा आणि मम्मी पप्पा आपल्या सोबत असल्यावर मग कला घाबरायचं आपण.
बरोबर.
सगळं गाणी केलं या वर्षी, एक एक दिवशी दोन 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 शूट केले.
नाही, मस्त. झाले आणि गाणी सर्व भारी झाले. सर्व भारी झाले.
सगळं गाणी भारी आहेत, सगळं भारी गाणी आहेत. असं पण नाही की यो गाणी वाईट ना तो गाणी, सगळं भारी आहे. आज पण सकाळी एक गाणी पडला.
हा, गाणी चालूच आहेत वाटतं.
उमेश कोहलीचं गाणी बघला की माकरवाला, माकरवाला कसं करत आपला माकरवाला? हा, डम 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 डम. तो भगत कसा अंगा नंतर भगत भगत दाखव दाखव, एकदा ऍक्टिंग करून दाखव, दाखव ना. भगत भगत, हा तिथं, हा हा, कसा करी होता? हा, हात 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 करून दाखव ना, हात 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 करून दाखव, हात, हा हा, जोरान जोरान, लांब हो तिकडे, लांब हो लांब. हा, आता करून दाखव, आता आता कर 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 कर, भगत भगत भगत, हा भगत, हा आवाज कसा करता? आवाज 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 कर ना. ए आवाज कर, आवाज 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 कर. हा एला आता अंगाने हा. ए तो बंदूक घेऊन येते कसा गोली मारायला, गोली गोली बंदूक, हा कशी मरतो तो? हा टिचक्याव टिचक्याव, गोली मारे भेजे में, बरोबर ना? हा हा, मग काय, मग घर झाला रेडी? हो, मग आता तिथेच जेलतो तो मी रुपांश. आणि चल अंगा ना, अंगा ना अण्णा नाही निस. आवाज दे, आवाज दे, आवाज जोरान जोरान, हा जोरान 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 कर आवाज, हा. तर आता आलेलो आगासनला, मामांचे गणपतीचं दर्शन घेतला ना, आता निघता आम्ही घरी. ए परत एकदा दाखव, भगत भगत, गोली मारे भेजे में डिचक्या, गोली मार गोली मार, हिला गोली मार, ए मयंक हिला गोली मार, गोली मार, हिला गोली मार. ए ये चल लवकर, सुनामी लाटा. चला आता फोटो करता. हे बघ, यो यो रुपांश भाईचं गाणी 16,000 चालले. आता आलो शत्रू पाटील तिथे आणि त्याचा भाऊ सीतेशीन भरत पाटील. गाईच चला गणपती बाप्पाचं दर्शन घ्याव. मागचे मागचे वर्षी तर पळाल्या खिडकी बिरकीच्या.
इथे डाव मांडलेला इच्छा पोलीस चालत. इकडे बोलू की तिकडे बोलू?
आई खीर आलेला.
खरं पेरा हातात दिले, पाया ना पारलो ना काही नाही. खरं यश पकड पकड तम पाया पारू दे. अरे मागा जेवण असत मॅचची तर झाला बघा शत्रू पाटील. ए म्हणे कुठे रे? चला तर आता आलो देसाईला आमच्या आजीची तर आजीचे गणपतीचा पाया पारलो ना, आता जाता घरा. आजीच काही सोय करीने बघा. एलकोट एलकोट जय मल्हार. गाईज जेजुरीचा गड बनवलेला आहे, गणपतीची मूर्ती आहे आगासांच्या अंत कर. हा पण सेम ना असंच बनवता आगास नाला बिन शोरूमच्या आम्हा त्याचाच भाऊ सक्का. <laughs> गाईस मस्तपैकी मूर्ती आहे. ए वाहिनी राव कर कुठं बाबा गाई तर क सांगू तुम्हाला आता ब्लॉग मध्ये यासाठी इकडे बघ पावडर टिकली विकली करून आले. <laughs> आवरा लाजत गाण्याला.
हसत ना मी पण मी पार्टी नाही केली.
हा? मी काय म्हणता, आजचा गणपतीचा पहिला दिवस आहे, तू अशी का साधी सुधी?
काम करी होतो, चेंज केला.
असं का?
आवरे लेट आले तो.
लेट म्हणजे मला गाडी भेटेल तेच टाइम म्हणेन मी. माझी गाडी कशी फिरती असत, ती कुठं थांबत नाही. आता डायरेक्ट डायरेक्ट थांबली कुठे?
आई तर किती साधी आहे.
इथे देसाईला थांबले बघ. यो यो नवरा आहे हिचा, यो यो हिरो आहे यो बाई, क्रिकेटचा हिरो यो, यो क्रिकेटचा बादशाह बाई. ये इकडे बघा गाईज, इकडे बघा, यो बघा शोरूम टाकू का यांचा शोरूम कुठे नेऊच्या ट्रॉफ्याचा शोरूम टाकू का? ही पोर ना ही पक्की, ही पक्की ई बारकी होती तेव्हा कवरी भारी होतीस तू, गोरी गोरी पान, केसा कवरी भारी, आवरी जाडी होतीस. गाईस ट्रॉफी कशी आहे बघा ही. मॅन सिरीज भेटले का? मॅन सिरीज भेटले बघ. ए आजीच आहे आमची आजीस. आता बघा गे ही कोण आमची आजीस. बोल लवकर, कोण हस?
आजी.
आजी जोरान बोल.
बोल आजी.
बोल. यांना ना हल्दी लागणार यांना असा त्रास देतो मी.
हो नुसतं यार लवकर.
नुसतं यार लवकर. या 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 पोरावं या. द्या ना खिरबीर आण लगेच. पहिले आल्या पहिले हे पायानंतर बरा, पहिले खिरबीर दे. हा? मेवूनच काय? हा, अरे ए आरबीर नाही आणलं यावी केली बिली. अरे केली बिली आणा तर बी बघ रे पैसे वाचून येतात. हा दुकान अर्धा तू म्हणा सांग या ना आता पेट्रोलचे पैसे वाचले तर वाचले आणि पेरेंची पेटी हारबीर आणायला नको गणपतीला.
आम्ही मच्छी आलो रस्त्याला.
वर्षांचे येतं येऊ जे का परसाद आता तो बी घराम बनवले आहे की यावी काय केला बहिणी क बाटल्या पाहुण्यांना डायरेक्ट फ्रीज मधल्याच आणून देता तुम्ही. हा थंडा थंड. हा बरोबर, पाहुणं गरम व्हायला ना थंड वा रे, थंड वा हो थंड.
मोगी, आपल्या कुस्त्या कावा चालू होतील आता? पोलीस बिलीस बंद आहे ग?
लागलो कामाला मी.
कुठे लागला कामाला?
नगरपालिकेत.
कवा कुठे लागला? मी काय म्हणता, आपल्या चिंबोरे का बनवशील? हा, कवा कुठे जायचा?
उरणला तुला फोन केला.
उरणला मग मी पण तुला उरणला नेता हो. बोटीन जायचं आपल्याला.
चल मग.
खरंच सांगता हो. वहिनी बस झाला. ये वही, ये वहिनी काय करते माहिती आहे का? तीच प्लेट नेते ना, तीच परत जेवण येत. <laughs> वहिनी करा करा जा. हा हा, दुसरी आणले काय तुम्ही पण. आमची बघा सुनबाई का गाई जी आमची आजीच बघा कशी बसले. ती कार्यक्रम मधली कोण? चला, पाहुणे चाललेले आहेत. मी काय म्हणता, जेवण बिवण जा. मला माहित आहे तुम्ही जेवायला आले. निवल जेवायला आल्या खरं खरं जागा नाही. जे ग्रुप बिपर नाही भरणार, काही टेन्शन नका जाओ. उद्या उद्या 10 वाजता. मेन याचीच आहे, कारण की याला जास्त घाई आहे जेवाची. तो बघ ना, तो बसले बघ तुझ्या वरती. त्याला असं झालं जेवायला कवा भेटत ना, मी कवा पाला आता. आजीस या कुठे झाल्या ट्रॉफ्या नावरे टिकल्या बिकल्या? अरे उचलल्या इकडं बाय, या टिकल्या बाय. अरे यो घर आहे. समजलं ग? यो आपला डोंगर नाही, ये डोंगरावले चढते ते डोंगरावर, ते डोंगरावले चढते ये डोंगरावर. बोल हाय गाईज, माझं दात पडल्यान. बोल लवकर, बोल ना, बोल लवकर. आहेत आमचे गावचे भाऊ आल्या, निवल जावाला आल्या. पाया बिया परात रला पाहिजे बाजूला. पहिले म्हणजे जावाला हके. अरे इथं का कोलब्या बनवल्या ना चिंबोऱ्या का मुकात तिकडे डांगराची भाजी. कुठे सीन? हा, जाऊ ना चिंबोऱ्या ना आपण. खरं जाऊ जाऊ भाऊज्या के डायरेक्ट जावाला मग तर तुम्ही मस्त डांगराची भाजी केली ते खा. कारण की आता उद्या ना कुठला उपास असतो तो? हा, ऋषींचा, ऋषींचा. लाल भाकरी खा. खाशील ना लाल भाकरी? हा, ऋषींच्या नाही, या आपल्या शाकटाच्या झिंगा डेटांच्या असतात ना त्या. हा डेट ये मोर्याला. बरं चाललो मी घरात. हा मोर्या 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 चाललो घरात आता. त्याला सांग सॅमी येले. आजीस चाललो, बस झाला. मी काय म्हणता, सिद्धी करायला टोकन आलता ना, खपला गे. किती आलता? 3 लाख. 3 लाख मग गेला त्याचा. मग ते पत्ता गेला चल पैसे.
पत्ता घालायला म्हणलं तर संपलं ना. आता बोलली बोलतं बँकेत ठेवल्यान.
आता आल्यावर देईन ना परत.
हा, देशील ना?
50 लाख रुपये दानची तुला देईन.
50 लाख बाबा शेट मग. हा, कोणीच्या आजी सोल्या मा. हा, बै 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 बये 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 बये. चला चला, आजीस ये मा पूजेला ये डायरेक्ट आता घर बनल्यावर. हा ग, तवर नको या. चला, आता वाजल्या 2 आणि आता ब्लॉग इथे एंड करताय. गणपती बाप्पा मोरया. नाही, इथं बघा कसा काम चालू आहे जोरान. चालू द्या, चालू द्या. इकडे बघ वाजले किती. काय माया, दोन किती बाद झाले ना निल्यादा? <laughs> नाही नाही नाही. चला, आता आम्ही चाललो घरा.